ही समोरची गाडी इकडून आली होती. कसला फिरलाय, किती जोरात असेल. ए थांब बाबा, घाई नको करू. कसला बेकार, लय बेकार ऍक्सिडेंट आहे. हा आहे ना, हा इकडून चालला होता आणि तो फिरलाय कसा.
हा, हा कसा फिरलाय?
याची गाडी फिरली मग स्पीड मध्ये असेल ना तेवढा.
ही कुठली गाडी कुठली?
तळेगाव.
आणि हा इकडून होता ना, घरी चालला होता का?
हा घरी चालले होते ना, फर्स्ट शिफ्टची नदी ती चालली होती घरी.
त्याच्या हे ह्याचं कसलं झालं असं उलटा उलटा फिरलाय पूर्ण.
हा इकडून चालला होता आणि फिरलाय उलट. काय गाडीचं चाक आहे. तळेगावची गाडी, त्याला नेलाय त्याच्यासोबत आता गाडी टाकून.
नेलाय का?
हा काय माहिती नंबर काय, फोटो काढून घ्या गाडीचा. एम एच चौदा एफ एस चव्वेचाळीस बेचाळीस.
चाललेली इकडे ना ती गाडी.
अरे इकडे चालली होती, फिरलाय कसला बघ ना तो बेकार.
हे असलं कसलं
आणि म्हणतोय कसा, म्हणतोय माझी काय चुकी आहे त्यात.
काय भले म्हणावं, तुझी चुकी नाही मग कसली.
त्याचा पाय मोडला ना राव, मग तोंडाला पण मार लागलेला आहे,
काय असा झालाय पूर्ण, दात पडले दात.
रक्त सांडत होतं त्याचं.
सूर्य, ह्याच्यासाठी गाडी हळू चालवायची.
अरे चुकी त्याची आहे, पण शेवटी तो जर जोरात असता तर माणसं म्हणता रे दोन्ही जोरात आहे. आखी गाडी जाम झाली, गाडीचं मरू द्या, माणसाचा पाय तुटला ना.
वायपर सुद्धा वाकडं झालं.
हा मग आपटले असतील ती पक्की जोरात. कसली झाली आहे गाडी.
तिथनं ते तिथपर्यंत विशाल सरांच्या तिथं आहेत काय नाही काय गाड्या आहेत गेलेल्या आहेत. आतापर्यंत चार पाच गाड्या बघितल्या.
आधी रोड पण थोडा.